राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या दरामध्ये काय सुधारणा झाली आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे एकशे ऐंशी गाड्यांची आवक आज आलेली होती. पाचशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सोलापूर येथे आज कांदे विकले आहेत. सोलापूर येथे आजही कांद्याच्या दरामध्ये थोडी सुधारणा झालेली आहे. तर मुंबई येथे शहाण्णव गा कांदा गाड्यांची आवक आली होती. मुंबई येथे काही लॉट एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज मोठे साईज कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे एक नंबर प्रतीचे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा चारशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल तेहतीस हजार एकशे चोपन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. दहा टक्के बेस्ट क्वालिटीचे चार पाच लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील कांदे एक हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिजापूरचा माल सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये किलोमागे एक रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये झालेली आहे. तर इंदोर मंडी येथे आज सुपर क्वालिटीच्या कांद्याच्या भावामध्ये एक ते दीड रुपयांची तेजी ही दिसून आलेली आहे. इंदोर मंडी येथे नव्वद ते पंच्याण्णव टक्के माल हे हलके सध्या आहेत. चांगल्या मालामध्ये सध्या भावामध्ये सुधारणा ही दिसून येत आहे. हलके माल दोन रुपयापासून पाच रुपये किलोपर्यंत हे विकत आहेत. तर जादा हलके पाणी लागलेले कांदे पन्नास पैशापासून दोन रुपयापर्यंत विकत आहेत. ॲव्हरेज कांद्याचे भाव सात रुपयापासून अकरा रुपये किलोपर्यंत आहेत. तर सुपर कांदे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे म्हणजे बारा ते चौदा रुपये किलोपर्यंत इंदोर मंडी येथे आज चांगले कांदे हे विकलेले आहेत. म्हणजेच इंदोर मंडी येथे एक ते दीड रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.